नगरपालिका प्रशासन व आरोग्य विभाग यांच्या हलगर्जीपणामुळे किनवट शहरांमध्ये डेंग्यू डासांचा प्रादुर्भाव होऊन अनेक डेंग्यूचे रुग्ण शहरामध्ये आढळत आहे. या रुग्णांमध्ये लहान बालकांचा जास्त समावेश असल्याचेही समजते. वडार महाराष्ट्र जिल्हा अध्यक्ष शेखर चिंचोडकर यांच्या दोन्ही मुलांना डेंग्यूच्या आजाराने ग्रासले असून ते उपचारासाठी तेलंगणा येथे रुग्णालयात गेले आहे. नगरपालिका प्रशासन व आरोग्य विभागाने शहरातील या गंभीर समस्येकडे लक्ष न दिल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा वडार महाराष्ट्र जिल्हा अध्यक्ष चिंचोळकर यांनी दिला आहे. सविस्तर वृत्त असे की नगरपालिका प्रशासनास कायमस्वरूपी मुख्याधिकारी नसल्याने Mahur नगरपंचायत येथील मुख्याधिकाऱ्यांकडे येथील नगरपालिकेचा कारोबार सोपविला आहे. प्रभारी मुख्याधिकारी हे उंटावरून शेळ्या हाकत असल्या कारणाने यांचे किनवटशी काही घेणेदेणे नसल्याचे स्पष्ट निदर्शनास येत आहे. प्रभारी मुख्याधिकाऱ्यांची भेट नागरिकांना दुर्मिळ होत असून अनेक कामे ही नागरिकांची खोळंबली जात आहे. भ्रमणध्वनीद्वारे मुख्याधिकारी यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केल्यास ते फोन उचलत नसल्याचीही तक्रार अनेक नागरिकांमधून होत आहे. शहरांमधील संपूर्ण नाल्या पावसाळ्यापूर्वी स्वच्छ करणे गरजेचे असतानाही झोपेत असलेले नगरपालिका प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. शिवाय फॉगिंग मशीनद्वारे संपूर्ण शहरामध्ये डेंग्यू व इतर आजाराचा प्रसार न व्हावा याकरिता फवारणी करणे अत्यंत गरजेचे असतानाही प्रभारी मुख्याधिकारी हे माहूरवरून आपला कारभार चालवत असल्याने याकडे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. संपूर्ण शहरात नाल्यांमध्ये जागोजागी पाणी साचून असल्या कारणाने मच्छरांचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणात वाढला आहे. याला केवळ नगरपालिका प्रशासनच जिम्मेदार असल्याचे चर्चिले जात आहे. कायमस्वरूपी मुख्याधिकारी नसल्याने येथील कोणत्याही कर्मचाऱ्यांवर कोणत्याही अधिकाऱ्यांची छाप न राहिल्याने सर्व कामात दिरंगाई झाल्याचे निदर्शनास येत आहे. Vidarbha news bureau, Kinwat.